नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये राहता आणि महाराष्ट्राची जी भाषा आहे ती आहे मराठी. आणि या महाराष्ट्रात एक जो प्रांत आहे विदर्भ, ज्याला आपण विदर्भ म्हणतो, या विदर्भामध्ये जी मराठी भाषा बोलली जाते या मराठी भाषेला वऱ्हाडी भाषासुद्धा म्हटलं जाते. तर याच वऱ्हाडी भाषेमधून माझी एक कविता आज मी तुमच्यासोबत शेअर करतो. जर ही कविता तुम्हाला आवडली तर नक्की ही कविता आपल्या मित्रांसोबतसुद्धा शेअर करा, या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कवितेबद्दल तुमच्या काय कॉमेंट्स आहेत त्या कॉमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. तर कविता सादर करतो आणि मया कवितेचं नाव आहे बाल दिवस. तुम्हाला सांगतो पोराय हो, काल मीटिंग आमची झाली. तुम्हाला सांगतो पोराय हो, काल मीटिंग आमची झाली आणि कुंदन सरनं आम्हाले एक जबाबदारी दिली. तुम्हाला सांगतो पोराय हो, काल मीटिंग आमची झाली आणि कुंदन सरनं आम्हाले एक जबाबदारी दिली. मयाबी नावाची त्यानं घोषणा करून टाकली. मयाबी नावाची त्यानं घोषणा करून टाकली आणि कविता सादर करण्याची सूचना मले केली. मयाबी नावाची त्यानं घोषणा करून टाकली आणि कविता सादर करण्याची सूचना मले केली. बाल दिवसावर कविता बनवा विषय मले दिला. बाल दिवसावर कविता बनवा विषय मले दिला. सोपा विषय समजून स्वीकार मी त्याचा केला. बाल दिवसावर कविता बनवा विषय मले दिला. सोपा विषय समजून स्वीकार मी त्याचा केला. आणि मीनं कविता बनवली. आणि मीनं कविता बनवली, वाचून सगळ्याले दावली. आणि मीनं कविता बनवली, वाचून सगळ्याले दावली. काले बाल सफेद बाल, लंबे बाल छोटे बाल. काले बाल सफेद बाल, लंबे बाल छोटे बाल, घने बाल पतले बाल, सीधे बाल टेढ़े बाल. काले बाल सफेद बाल, लंबे बाल छोटे बाल, घने बाल पतले बाल, सीधे बाल टेढ़े बाल. भाऊ कवितामाई ऐकून सगळे खिदी खिदी हसले. भाऊ कविता माई ऐकून सगळे खिदी खिदी हसले. अशी कशी कविता बनवली, भाऊ टोमणे मले मारले. कविता माई ऐकून सगळे खिदी खिदी हसले. अशी कशी कविता बनवली, भाऊ टोमणे मले मारले. पण तुम्हीच मले सांगा, पण तुम्हीच मले सांगा, शिक्षकाचा दिवस आडी बैलाचा पण दिवस. शिक्षकाचा दिवस आडी बैलाचा पण दिवस, सापाचा पण दिवस आडी कामगाराचा पण दिवस.
शिक्षकाचा दिवस आडी, बैलाचा पण दिवस, सापाचा पण दिवस आडी, कामगाराचा पण दिवस. म्हणून मी ही कविता बनवली, कारण आज हाय बाल दिवस, आज हाय बाल दिवस, आज हाय बाल दिवस. मित्रांनो, कविता कशी वाटली नक्की कॉमेंट करून आम्हाला कळवा. ही कविता जर आपल्याला आवडली तर व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. तोपर्यंत इथं थांबूयात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.